Raigad आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अद्याप कायम आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा नुकतेच रायगडचा दौरा करून गेले, पण तरीही पालकमंत्रीपदाचा तिढा सुटलेला नाही. शहा यांनी रायगडमध्ये जाऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांची भेट घेतली. मात्र त्यानंतरही पालकमंत्रीपदाचा पेच कायम आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदामुळे नाशिकचं पालकमंत्रीपद अडल्याची नवीन माहिती समोर आली आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन आणि रायगडच्या पालकमंत्रीपदी अदिती तटकरे यांची वर्णी लागली होती, पण शिवसेनेनं आक्षेप घेत आक्रमक पवित्रा घेतला. दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदावर सेनेनं दावा सांगितल्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदांच्या नियुक्त्यांना स्थगिती दिली. त्या घडामोडीला आता जवळपास तीन महिने होत आलेत. आता रायगडमुळे नाशिकचं पालकमंत्रीपद लटकलं आहे. अमित शहा नुकतेच रायगडला येऊन सुनील तटकरेंच्या घरी येऊन गेले. या सगळ्या घडामोडी पाहता रायगडचं पालकमंत्रीपद पुन्हा एकदा अदिती तटकरेंकडे जाण्याची शक्यता आहे. खरं तर सेनेचे भरत गोगावले रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी उत्सुक आहेत. जिल्ह्यात सेनेचे तीन आमदार आहेत. गोगावलेंच्या नावाला त्यांचा पाठिंबा आहे. मात्र रायगडचं पालकमंत्रीपद पुन्हा तटकरेंकडे गेल्यास नाशिकच्या पालकमंत्रीपदावर दावा सांगायचा अशी रणनीती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सेनेनं आखली आहे. रायगडचं पालकमंत्रीपद देणार नसाल तर मग नाशिकचं द्या अशी भूमिका सेनेनं घेतली आहे. नाक दाबलं की तोंड उघडतं असा सेनेचा प्लॅन दिसतोय. दोन पैकी एक पालकमंत्रीपद आम्हाला हवं या भूमिकेवर शिवसेना ठाम असल्याचं बोललं जातंय. रायगडचं पालकमंत्रीपद अदिती तटकरेंकडे गेल्यास नाशकात तिढा निर्माण होईल आणि भाजपला आपल्या कोट्यातील एक पालकमंत्रीपद सोडावं लागेल असंच चित्र निर्माण झालंय. त्यामुळे आगामी काळात नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.